कुटुंबातील सदस्यांसोबत झालेल्या भांडणातून संतप्त एकोणतीस वर्षीय विवाहितेने चार वर्षाच्या मुलीसह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना शनिवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास वरखेड शिवारास उघडकीस आली. सरिता राहुल उबाळे व अर्पिता राहुल उबाळे अशी मृत मायलेकींची नावे आहेत. वरखेड शिवारातील गट क्रमांक चोवीस मध्ये उबाळे कुटुंबीय राहत असून शनिवारी सकाळी सरिताचे घरात भांडण झाले होते. या रागातून ती सकाळी नऊ वाजेच्या सुमारास मुलीला घेऊन घराबाहेर पडली. कुटुंबियांनी तिचा बराच वेळ शोध घेतला, मात्र त्या सापडल्या नाहीत. यानंतर गाव शिवारातील गट क्रमांक चोवीस मधील शेतकरी कारभारी उबाळे यांच्या शेतातील विहिरीत सरिता व अर्पिता तरंगताना आढळली. ही माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे, आकाश साळवे, चेतन पंडित, राहुल राजपूत यांनी दोन रुग्णवाहिकांसह घटनास्थळी धाव घेतली. बेशुद्ध अवस्थेत दोन्ही मायलेकींना गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. सासरच्या मंडळींविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी सरिताच्या माहेरच्या मंडळींनी केल्याने गंगापूर उपजिल्हा रुग्णालय परिसरात तणाव निर्माण झाला होता. मात्र शिल्लेगाव ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांनी सरिताच्या माहेरच्यांची समजूत घालून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.